श्रोते हो, आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन. हा दिवस कामगारांचा सन्मान करण्यासाठी आणि राष्ट्र आणि समाजासाठी त्यांचं योगदानाचं महत्त्व पटवून देण्यासाठी साजरा केला जातो. आज या कामगार दिनाच्या निमित्ताने आपण महिला कामगारांचे हक्क आणि अधिकार याविषयी जाणून घेणार आहोत. ही माहिती देणार आहेत ॲडव्होकेट प्रिया लोवलेकर. त्यांच्याशी संवाद साधतायत पूर्णिमा साठे.
नमस्कार श्रोते हो, आज एक मे, आज महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन. तर या दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या अनुषंगाने महिला कामगारांचे हक्क आणि अधिकार याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी स्टुडिओजमध्ये आम्ही आमंत्रित केलं आहे ॲडव्होकेट प्रिया लोवलेकर यांना. नमस्कार.
नमस्कार.
मी आत्ता सुरुवातीला म्हटलं की आज महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन, तर आज आपण आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या संदर्भात बोलणार आहोत. सुरुवातीलाच मी तुम्हाला असं विचारते की आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचं औचित्य किंवा हा दिन जो साजरा केला जातो त्याचं नेमकं काय कारण आहे?
सर्वप्रथम आज एक मे महाराष्ट्र दिन. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली स्वतंत्र. महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना श्रोते बंधू भगिनींना शुभेच्छा. तसंच आज एक मे कामगार दिन म्हणून आपण सगळीकडं जगामध्ये आपण नियर अबाउट ऐंशी ते पंच्याऐंशी देशांमध्ये हा कामगार दिन म्हणून साजरा केला जातो.
हो.
त्याच्याही तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. कसं आहे ना, ह्याचं औचित्य बघायला गेलं तर एकोणीसाव्या शतकामध्ये औद्योगिक क्रांती मोठ्या प्रमाणावर झाली आणि ही क्रांती होत असताना मालकांच्या हे कधी लक्षातही आलं नाही. ते उत्पादनाकडं त्यांचं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन होतं आणि त्यामध्ये हे त्यांच्या लक्षातही येत नव्हतं किंवा काही ठिकाणी जाणीवपूर्वकही कामगारांच्यावरती अत्याचार करून घेऊन त्यांच्याकडनं काम करून घेतलं जात होतं.
हं.
त्यामुळं बऱ्यापैकी कामगार संघटित होऊन त्यांनी आंदोलनं केली आणि त्या आंदोलनांचाच भाग म्हणून एक मे अठराशे शहाऐंशीमध्ये शिकागो अमेरिका इथे मोठं आंदोलन झालं आणि त्याच्यामध्ये बॉम्बस्फोट, गोळीबार होऊन बऱ्यापैकी कामगार आणि पोलीस मृत्युमुखी पडले.
हं.
त्यामध्ये ह्या आंदोलनाला कुठंतरी का विना त्यांना यश आलं आंदोलनातून आणि त्यांचे कामाचे फक्त आठ तास त्यांच्याकडनं अपेक्षित होतील आणि कामगारांकडनं फक्त आठ तासच आपण काम करून घेऊ शकू असं ठरवण्यात आलं आणि ही त्यांची मागणी मान्य केली गेली.
हं. वेळ निश्चित केली गेली.
हां, मागणी मान्य केली गेली आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ खरं सांगायचं तर हा पूर्ण जगभरामध्ये कामगार दिन म्हणून साजरा केला जातो.
हं, हं.
आपल्याकडं भारत देशामध्ये एकोणीसशे तेवीस साली प्रथम तामिळनाडूमध्ये लेबर किसान पक्षाकडून हा दिवस साजरा केला गेला कामगार दिन म्हणून आणि त्यानंतर आपल्याकडं भारत देशामध्ये सुद्धा हा दिवस सगळीकडे आपण कामगार दिन म्हणून साजरा करतो.
बरं. हं.
कामगार म्हटल्यानंतर तो कायद्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पाहतो त्यावेळेला संघटित आणि असंघटित असं दोन क्षेत्रात काम करताना आढळतो. आता कामगार म्हणत असताना इथं कुठेही आम्ही फक्त पुरुष कामगार असं अपेक्षित नाहीये, तिथं स्त्री आणि पुरुष दोघांचा एकत्रित उल्लेख करूनच आपण कामगार म्हणून त्याच्याकडे बघतो.
हं, हं, हं. बरोबर.
दोन क्षेत्रामध्ये आपण त्यांचं विभाजन करतो, संघटित आणि असंघटित.
बरं.
संघटित आणि असंघटित असं आता तुम्ही म्हणालात की दोन त्याचे भाग केलेले आहेत, तर सविस्तर थोडं त्याबद्दल.
हं. म्हणजे सर्व श्रोतेवर्गाने समजण्यासाठी ढोबळमानानं सांगते की जो कामगार एखाद्या संघटनेचा सदस्य आहे तो संघटित क्षेत्रात वावरणारा कामगार आणि ज्याचं कुठेही सदस्यत्व नाही तो असंघटित कामगार. आता थोडंसं हे उदाहरणादाखल जर सांगायला गेले तर ते जास्त लक्षात येईल मला वाटतं. असंघटित क्षेत्रातले कामगार म्हणजे आता मुळात आपला देश शेतीप्रधान आहे, त्यामुळं शेतकरी हा जो आहे हा असंघटित क्षेत्रात काम करणारा कामगार आहे.
बर. हं.
तसंच शेतमजूर ते असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार म्हणू शकतो आपण. घरकाम करणारे जे महिला असतात, पुरुष असतात, घरकामगार म्हणतो आपण त्यांना, ते असंघटित क्षेत्रातले कामगार म्हणून म्हणतो आपण. रिक्षावाले, फेरीवाले, भाजीवाले, फळ विक्रेते हे सगळे असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. आपण संघटित क्षेत्रात म्हटलं तर आपण आता पाहतोच आहोत बरेच ठिकाणी आता ज्या संस्था, आस्थापना, ऑफिसेस, कार्यालय आहेत किंवा इंडस्ट्रीज आहेत, कारखाने आहेत, तिथं जे काम करणारे आहेत ते संघटित क्षेत्रात काम करणारे कामगार म्हणतो आपण त्यांना.
हं, हं.
संघटित क्षेत्रात काम करणारा जो कामगार असतो त्याला योग्य तो पगार मिळू शकतो का, तर तो संघटित क्षेत्रात वावरतोय.
हं. बरोबर.
तसंच त्याला वातावरण सुरक्षित मिळतं, तो जे काम करतोय त्याच्या प्रमाणात त्याला मोबदला मिळण्याचा हक्क अधिकार प्राप्त होतो.
हं, हं, हं.
आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या असंघटित क्षेत्रामध्ये जे काम करणारे कामगार आहेत हे नाही म्हटलं तरी थोडंसं ह्या सगळ्या मिळणाऱ्या फायद्यांपासून वंचित राहतात.
बरोबर, बरोबर. संघटितमध्ये जे कामगार आहेत त्यांना एक ठराविक चौकटीमध्ये बसवलेलं आहे की त्यांना ज्या ज्या गोष्टी आहेत त्याचा फायदा त्यांना मिळत असतो, हक्क अधिकार मिळत असतात.
हां हां हक्क अधिकार मिळतात आणि ते कायद्यानं प्राप्त होतात त्यांना.
बरोबर. आता तुम्ही संघटित आणि असंघटित कामगार असा उल्लेख केलात, तर यामध्ये नेमक्या महिला कामगारांचं योगदान किती आहे, काय सांगाल?
हं. खूप महत्त्वाचा आणि खरं सांगायचं तर लक्ष देऊन विचार करण्यासारखा हा प्रश्न आहे तुमचा ताई. आपल्या भारत देशाची लोकसंख्येचा विचार करता सत्तेचाळीस ते पन्नास टक्के महिला आहेत आणि प्रत्यक्षात त्यातल्या फक्त पंचवीस ते तीस टक्केच महिला आज प्रत्यक्ष आर्थिक क्षेत्रात स्वतःचं योगदान देतात. म्हणजे हे प्रमाण खरं सांगायचं तर वाढणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. जे संघटित क्षेत्र आहे आणि तिथे ज्या महिला काम करतायत तर त्यांच्यासाठी असे काही हक्क, कायदे असे आहेत का, काय सांगाल?
हं. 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 होय ना. खरं सांगायचं तर कायदे आहेत हे कामगार कायदे म्हणूनच आपण त्याचा उल्लेख करतो, पण ह्या सगळ्या कायद्यांमध्ये स्त्री तिथं काम करत असेल तर तिच्यासाठी स्पेसिफिकली तिच्या सुरक्षिततेसाठी, तिला प्रोत्साहन देण्यासाठी आणि तिनं तिचं व्यवस्थित रीतीनं तिचं योगदान देऊ शकेल अशा दृष्टिकोनातून हे कायद्यांमध्ये तरतुदी करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सन एकोणीसशे शहात्तर साली समान वेतन अधिनियम कायदा करण्यात आला. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस दुकाने व संस्था कारखाने अधिनियम हे कायदे करण्यात आले. एकोणीसशे एकसष्ट साली प्रसूती लाभ अधिनियम हा कायदा करण्यात आला. आत्ता रिसेंट म्हटलं तर दोन हजार तेरा साली महिलांची कामाच्या ठिकाणी होणारी लैंगिक छळवणूक थांबवण्यासाठी प्रतिबंध अधिनियम तयार करण्यात आला. असे अनेक कायदे स्त्रियांना त्यांचं आर्थिक क्षेत्रात योगदान देण्यासाठी तयार करण्यात आलेले आहेत.
आता जो तुम्ही समान वेतन कायदा सांगितला तर त्यामध्ये नेमकं महिला ज्या ठिकाणी काम करते तर या कायद्याचा तिला नेमका काय फायदा होतो?
हां. आता समान वेतन कायदा मुळात खरं सांगायचं आपल्या संविधानानंच स्त्रीला पुरुषाच्या बरोबरीनं हक्क अधिकार प्राप्त झालेले आहेत.
हं.
पण तरीसुद्धा एकाच ठिकाणी काम करणारे स्त्री पुरुष असतील तर कळत न कळत पुरुषाची मजुरी, म्हणजे आता आपण कोकणात वावरतो, रत्नागिरीत नवरा बायको दोघंही आपल्याकडं आंब्याच्या बागेमध्ये काम करत असतील तरीसुद्धा मजुरीचा जो रेट असतो पुरुषाचा तो जास्त असतो स्त्रीच्या तुलनेत.
हो, खरं आहे.
आपण जर बघायला गेलो तर खरं सांगायचं पाणी आणण्यापासून, त्या नवऱ्याची भाजी भाकरी बांधून आणण्यापासून, त्याच्यानंतर त्या फवारणीला त्याच्या इतकंच मान वर करून उभं राहून ते फवारणी करण्यापासून, फक्त ती झाडावर चढताना आजकाल त्याही चढू जातात महिला, पण म्हणजे ते करत नसेल, पण अन्यथा सगळीकडं महिलांचं पुरेपूर कॉन्ट्रीब्युशन असलं तरीसुद्धा स्त्रियांना वेतन मिळताना कुठंतरी आपण दुय्यम दर्जा दिला जात होता.
बरोबर.
हा जो त्यांच्यामध्ये फरक ठेवला जात होता वेतनामध्ये, हा तफावत जी होती ही ह्या कायद्यानं दूर करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
तफावत आहे.
जिथं कुठं स्त्री आणि पुरुष एकत्र काम करतायत, एकाच पद्धतीचं काम करतायत, तेवढेच त्या दोघांनाही कष्ट पडतायत, तर त्या दोघांनाही समान वेतन मिळालं पाहिजे, हा कायद्यानं तरतूद केलेली आहे. आता आपण समान वेतन म्हणत असताना सुद्धा कसं आहे, एखाद्या ठिकाणी म्हणजे एखाद्या ऑफिसमध्ये वगैरे पुरुष आणि स्त्री दोघंही जण एखाद्या प्रोजेक्टवरती काम करतात, मग तिथं काम करत असताना एखादं त्याच्यासाठी ट्रेनिंगची जर गरज असेल तर तिथं सुद्धा जर पुरुषाला फक्त ट्रेनिंग दिलं जाईल, तो घेऊन येईल आणि तू त्याचं बघून नंतर पुढं कर असं म्हणणं अपेक्षित नाही आहे. तर त्या ट्रेनिंगला ती सुद्धा तितकीच पात्र आहे, ती सुद्धा ते प्रशिक्षण घेऊन तितक्याच क्षमतेनं ते काम करू शकेल, हा विश्वास तिला दिला जातो. म्हणजे समान वेतन म्हणत असताना ह्या सगळ्या ज्या सुविधा आहेत पुरुषाला मिळणार आहेत त्या स्त्रीला मिळणार आहेत.
बरोबर. आता आपण बघतो की महिलांच्या करिअरमध्ये एक मोठी अडचण केव्हा येते तर तिचं बाळंतपण असतं.
बरोबर.
तर प्रसूती काळामध्ये तिला असे काही वेगळे अधिकार, हक्क कायद्याने नेमकं काय सांगितलंय?
हं. प्रसूती लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट साली हा मॅटर्निटी बेनिफिट्स ॲक्ट आपण म्हणतो त्याला, हा कायदा एकोणीसशे एकसष्ट साली अस्तित्वात आला. जिथं दहापेक्षा जास्त कामगार आहेत आणि जर तिथं महिला काम करत असेल तर तिला ही प्रसूती लाभ अधिनियमचा तरतुदीचा फायदा मिळतो.
हं.
पण त्याच्यासाठी तिनं मागील वर्षात ऐंशी दिवस काम करणं तिच्याकडनं अपेक्षित आहे.
बरं.
हे काम करत असताना तिला प्रसूतीसाठी तिनं किमान पक्षी सहा आठवडे सूचना देणं मालकाला हेही अपेक्षित आहे.
हं. हं. हं.
आणि ती नोटीस दिल्यानंतर तिला सव्वीस आठवड्यापर्यंत प्रसूतीची रजा मंजूर केली जाऊ शकते. आता त्या सव्वीस आठवड्यापैकी बारा आठवडे ती प्रसूतीपूर्वसुद्धा रजा मंजूर करून घेऊ शकते.
हं.
स्त्रियांच्या आयुष्यातला हा एक फार महत्त्वाचा टप्पा, महत्त्वाचा काळ असतो.
बरोबर.
कारण नाही म्हणलं तरी त्या उत्साहाच्या भरात ते केलं जातं. खरं तर सांगायचं तर त्यावेळेला त्या स्त्रीला या रजेची, या विश्रांतीची खरं म्हणजे गरज असते. कायद्यानं खूप संवेदनशीलतेनं हा विषय हाताळला असं मला वाटतं या ह्याच्यामध्ये.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं.
आता ही रजा मिळाली म्हणजे मग तिचं आर्थिक नुकसान झालं म्हणायचं का? तर तसं नाही. ही जी संपूर्ण रजा आहे ही तिला पगारासहित मंजूर केली जाते.
बर बर.
आता ह्यामध्ये सुद्धा जर धरून चला की सव्वीस आठवड्याची रजा मंजूर आहे, पण त्या बाळंतपणाच्या दरम्यान तिला कुठला तरी त्रास झाला आणि तिला थोडंसं आजारपण आहे, त्याच्यासाठी आणि थोडीशी रजा वाढवून घेणं गरजेचं, तर ती सुद्धा एक महिन्यापर्यंत तिला रजा वाढवून दिली जाते या कायद्यानं.
अच्छा अच्छा.
प्लस तिला साडेतीन हजार रुपये बोनस मिळतो. असं ह्या प्रसूती लाभ अधिनियमाचा तिला फायदा मिळू शकतो.
हं, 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 हं. मग या सगळ्या सुटीची तिला शारीरिक गरज आहे हे कुठेतरी कायद्यानेही मान्य केलंय.
अगदी अगदी. हां हां. आपल्याकडं हे कायदे तयार करत असताना स्त्रियांच्या बाबतीमध्ये खूप संवेदनशीलतेनं विषय हाताळले गेले, तसं ह्या तरतुदींचा खूप फायदा स्त्रियांना मिळतो.
हं, हं, हं. हं. आता आपण महिलांना मिळणारे हक्क किंवा अधिकार याबद्दल बोलतोय, पण समजा असं झालं की जिथे ती महिला काम करते तिथे तिला जे आता तुम्ही म्हणालात की जे अधिकार आहेत ते जर समजा तिला नाही मिळाले तर यासाठी तिने नेमकी दाद कोणाकडे मागावी?
हां. हं. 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 जर तिला या कायद्यांचं बेनिफिट मिळत नसेल तर ह्याला आपण आधी कायद्यामध्ये अनफेअर लेबर प्रॅक्टिसेस म्हणतो आणि इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट खाली आपल्याला कोर्टामध्ये लेबर कोर्ट असतं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, कामगार न्यायालय म्हणतो आपण त्याला, त्याच्या ठिकाणी आपल्याला रितसर वकिलांच्या मार्फत आपण ते प्रकरण दाखल करून त्या न्यायालयाकडनं आपण त्याची दाद मागू शकतो.
हं.
सर्वसामान्य महिला कोणीही असो, पटकन पोलीस स्टेशन म्हणा, कोर्ट म्हणा, जायला मागत नाहीत. पण मी अशा वेळेला म्हणेन की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा सरकारी कामगार अधिकारी नियुक्त असतात, त्यांना अधिकार असतात की कुठल्याही आस्थापनेमध्ये जर का असे काही अनफेअर प्रॅक्टिसेस होत असतील आणि जर महिला कामगारांनी जरी दाद मागितली तर ते मालकाला आणि त्यांना समक्ष बसवून सामोपचारानं त्यांच्यातला जो काही वाद विषय असेल तो मिटवू शकतात.
बर. हं. बर.
सर्वप्रथम आपण त्या जिल्हा सरकारी कामगार अधिकारींकडे आपण एक तक्रारी अर्ज करून आपल्यावरती होणारा अन्याय असेल त्याच्याबाबत दाद मागू शकतो, ती मागावी. आणि त्याच्यातही जर का नाही आपल्याला दिसून आलं की बाबा नाही आपलं समाधान होतंय, तर ते सुद्धा आपल्याला सल्ला देऊ शकतात, ते सुद्धा तक्रारसाठी आपल्याला कोर्टाकडं रिफर करू शकतात.
हं, हं. हं, हं. म्हणजे कायद्याने ही सुद्धा तरतूद केलेली आहे की मी मगासपासून जे तुम्ही म्हणताय की महिलेची सुरक्षितता ही खूप सगळीकडे बघितली जातेच.
होय होय, बघितली जाते, बघितली जाते. म्हणून सांगितलं ना, आपल्या भारत देशामध्ये महिला असोत, लहान मुलं असोत, त्यांचे कुठलेही विषय असोत, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ते खूप संवेदनशीलतेनं हाताळले जातात आणि त्या अनुषंगानंच तशाच प्रोव्हिजन्स आपल्याला कायद्यामध्ये वारंवार बघायला मिळतात.
हं. हं. तुम्ही आता सांगताय की संवेदनशीलपणे स्त्रिया आणि लहान मुलांकडे बघितलं जातं, त्यांना कुठेतरी प्रोटेक्ट केलेलं आहे आणि ते जर नसेल म्हणजे तिला ते समाधान वाटत नसेल तर ती त्याच्याविरुद्ध दादसुद्धा मागू शकते.
अगदीच.
पण असं जरी असलं तरीसुद्धा जेव्हा महिला एखाद्या कार्यालयात असेल किंवा जिथे आता तुम्ही म्हणाल तसं संघटित क्षेत्र आहे आणि तिथे समजा तिला जर मगाशी तुम्ही उल्लेख केलात की लैंगिक छळ असेल किंवा त्या संदर्भात असं काही जर तिच्यावरती काही होत असेल तर या संदर्भात संरक्षण मिळावं म्हणून काही कायदा आहे का?
नक्कीच. खूप महत्त्वाचा कायदा सन दोन हजार तेरा साली अस्तित्वात आला आहे. खरं सांगायचं तो एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून तो विशाखा गाईडलाईन्स म्हणून आपण त्याला ओळखतो.
बरं.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आज स्त्री समाजात वावरत असताना हे सगळे तिला हक्क अधिकार मिळावे ह्यासाठी जरी कायदे असले तरीसुद्धा प्रत्यक्षात ती स्वतःला सुरक्षित समजत नाही.
नक्कीच.
तिला ही सुरक्षितता तिच्या मनानं तिनं स्वीकारावी यासाठी कायद्यानं तिला पुरेपूर संरक्षण दिलेलं आहे. ते काम हा कायदा म्हणजे जिथं महिला काम करतात त्या महिलांसाठी हा कायदा अस्तित्वात आला आहे, जो विशाखा गाईडलाईन्स म्हणून आपण भौरी देवीची केस वगैरे आपण ती तो बोलायला गेलो तो एक स्वतंत्र विषय, पण त्या निमित्तानं तो कायदा अस्तित्वात आला.
हं. हं, हं, हं. नक्कीच.
विशाखा गाईडलाईन्स सर्वप्रथम माननीय सर्वोच्च न्यायालयानं जाहीर केल्या, त्याचंही इम्प्लिमेंटेशन होत नाहीये हे बघताना हा कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेरा साली अस्तित्वात आला. आता हा जो कायदा आहे जिथं दहापेक्षा जास्त कामगार संख्या आहे तिथं हा प्रत्येक आस्थापनेमध्ये एक अंतर्गत तक्रार निवारण समिती स्थापन करणं अनिवार्य आहे.
हं.
ह्या कायद्याचं वैशिष्ट्य मी म्हणेन की हा संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसाठी ॲज वेल असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसाठी सुद्धा लागू आहे त्याच्या तरतुदी. आणि हा कायदा सर्व क्षेत्रात वावरणाऱ्या महिलांना ज्या स्वतःचं आर्थिक क्षेत्रात योगदान देऊ जातात त्यांना सुरक्षितता देणारा हा कायदा आहे. ह्याच्यासाठी प्रत्येक आस्थापनेमध्ये मगाशी म्हटलं तसं अंतर्गत तक्रार निवारण समिती असते, ज्याच्यामध्ये त्या आस्थापनेतली ज्येष्ठ महिला जी कोणी असेल ती अध्यक्ष असते आणि पन्नास टक्केपेक्षा जास्त समितीमध्ये महिला असतात ह्याची दखल घेतली जाते. त्याच वेळेला तिथे बाहेरची समाजसेवी कोण व्यक्ती असेल, स्त्री असेल, ती एन जी ओ म्हणतो आपण, तिला त्याच्यामध्ये समाविष्ट केलं जातं या समितीमध्ये, अंतर्गत तक्रार निवारण समिती म्हणतो आपण त्याला. आणि असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला आहेत तर ह्या महिलांसाठी सुद्धा लोकल कंप्लेंट कमिटी, ज्याला आपण स्थानिक तक्रार निवारण समिती म्हणतो, ही जिल्हाधिकारी कार्यालयांतर्गत म्हणजे त्यांच्यामार्फत ही समिती स्थापन केली जाते.
हं.
त्या समितीमार्फत त्या महिलांचे जर का काहीही अडचणी असतील तर त्या सोडवल्या जातात.
हं.
जर ह्यामध्ये खरोखरच असं दिसून आलं की महिलेनं तक्रार केली आणि त्या तक्रारीमध्ये ज्याच्या विरुद्ध केली आहे तो जर दोषी आहे तर ह्या समित्यासुद्धा त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई केली जावी यासाठी शिफारस करू शकतो. मुळात कसं आहे ना, स्त्रियांना कामासाठी सुद्धा वेळा नेमून दिलेल्या आहेत.
बरं.
सन दोन हजार सतरा साली एक तरतूद आलेली आहे की ज्याच्यामध्ये कुठलीही महिला असो तिला सकाळी सहा ते संध्याकाळी सात या वेळातच तिची कामाची वेळ ठरवली जाते.
हं.
ह्याच्या पलीकडे जाऊन तिनं रात्रीच्या वेळेला तिनं काम करावं हे खरं म्हणजे अपेक्षित नाहीये. पण आता जर स्त्रियांची मानसिकता असेल तर तिला काम करता येतं.
बरं.
पण ह्याही ठिकाणी म्हटलं तसं की हा जो आता विशाखा गाईडलाईन्स अंतर्गत जो कायदा आहे की मालकानं सगळी सुरक्षितता तिला प्रोव्हाइड करायची आहे की ती रात्रीची जर बराच वेळ थांबून काम करणारी किंवा रात्रपाळी करणारे आपण म्हणूया तर तिला जाता येता तिची वाहनाची व्यवस्था करणं, त्याच्याबरोबरच तिच्या बाजूला जे कोणी असेल तिथं सुरक्षित वातावरण निर्माण करणं, ती जिथं कुठं काम करते तिथं पुरेसा उजेड असणं अपेक्षित आहे. या सगळ्या म्हणजे ज्या काही व्यवस्था आहेत या मालकांनी तिला द्यायच्या आहेत. खरं सांगायचं तर आता स्त्रियांनी आर्थिक क्षेत्रात योगदान देण्यासाठी कायद्यानं तर पुरेपूर ही सुविधा तिच्यासाठी ठेवली आहे.
हं.
एवढंच नव्हे तर जिथं दहापेक्षा जास्त संख्या आहे महिलांची तिथे तर महिला सुरक्षा रक्षक सुद्धा नेमणं मालकांवरती अनिवार्य आहे.
बर.
म्हणजे ह्या सगळ्या तरतुदी कायद्यानं स्त्रियांसाठी केलेल्या आहेत. मला असं वाटतं की स्त्रियांचा आत्मविश्वास वाढावा यासाठी त्यांनी आपलं जास्तीत जास्त योगदान द्यावं. हे कायदे आहेत आणि त्याचा लाभ त्या माहिती करून घेऊन, होतं कसं महिलांना ह्या सुविधा आहेत आपल्याला किंवा ह्या अशा आपल्या तरतुदी आहेत आपल्यासाठी याची माहिती नसते, त्यामुळं त्या पुढे यायला मागत नाहीत.
बरोबर. हं, हं, हं.
तर मला असं वाटतं की महिलांनी जास्तीत जास्त पुढे येऊन आपलं स्वतःचं योगदान स्पष्टपणे नोंदवावं.
अगदी बरोबर आहे. आणि आपण मुलाखतीच्या सुरुवातीलाच जे म्हटलं होतं की या क्षेत्रामध्ये जो कमी टक्केवारी जी तुम्ही सांगितलीत महिलांची, की मुळात त्याचं कारण होतं की मानसिकता आणि प्रायोरिटी, की जे आपण आत्तासुद्धा पुन्हा तेच सांगितलं.
हां, बरोबर. अगदी बरोबर. हं, हं.
तर जाता जाता असं आपण सांगूया महिलांना की जी मानसिकता आणि प्रायोरिटी आहे ती तुम्ही बदला आणि जी सुरक्षितता तुम्हाला कायद्याने मिळालेली आहे तिचा वापर करून घ्या.
ती बदलणं गरजेचं आहे. नक्की वापर करून घ्या. आणि मुळातच आपल्या भारतीय स्त्रीला जे मुळातच सामर्थ्य संपन्न वातावरण खरोखरच पूर्वापार मिळालेलं आहे त्याचा वापर करूया आपण. आपल्याला परमेश्वरानं चांगली बुद्धी दिलेली आहे, कष्ट करण्याची क्षमता दिलेली आहे, ताकद दिलेली आहे. आज आपल्याला आपले सहकारी सुद्धा चांगले या क्षेत्रात लाभू शकतात. फक्त म्हणलं तसं आपला आत्मविश्वास वाढला पाहिजे, आपली जिद्द वाढली पाहिजे आणि त्या जिद्दीनं आपण पुढे आलो तर आपण आपलं सामर्थ्य निश्चितपणे सिद्ध करू शकतो.
नक्कीच, नक्कीच. बरोबर. तर याच मुद्द्यावर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात, खूप चांगली चर्चा इथे केलीत, तर आकाशवाणीतर्फे मी आपले आभार मानते.
धन-
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त महिला कामगारांचे हक्क आणि अधिकार याविषयी आपण जाणून घेतलं ॲडव्होकेट प्रिया लोवलेकर यांच्याकडून. त्यांच्याशी संवाद साधला होता पूर्णिमा साठे यांनी.